आपण एखाद्याची इतकी काळजी करतो पण त्या समोरच्या व्यक्तीला आपली कदरच नसते. जितका जीव लावावा तितकी ती व्यक्ती आपली जास्त हेटाळणी करते. आपली कदर केली जात नाही, आपला रिस्पेक्ट केला जात नाही. नातं, कोणत्याही नात्यामध्ये रिस्पेक्ट, प्रेम या गोष्टी अपेक्षित असतात आणि त्या आपल्याला मिळाल्या पाहिजेत. जितकं आपण समोरच्याला प्रेम देतो तितकं प्रेम त्याच्याकडूनही आपल्याला मिळावं असं वाटणं ही साहजिक गोष्ट आहे, पण बऱ्याचदा हे होत नाही. आणि मग लोक विचारतात, असं का होतं? नातं आपल्यासाठी पूरक आहे की नाही, पोषक आहे की नाही हे कसं ओळखावं आणि हे नातं पुढं निभवावं की नाही याचे निकष काय असावेत? यासाठी मी मेघश्री माझ्या चॅनलवरून घेऊन येत आहे नात्यातील रेड फ्लॅग्स आणि ग्रीन फ्लॅग्स कसे ओळखावे ही नवी सिरीज. नात्यांमध्ये रेड फ्लॅग म्हणजे काय असतात आणि ग्रीन फ्लॅग म्हणजे काय असतात, कुठलं नातं तुमच्यासाठी, तुमच्या करिअरसाठी, तुमच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आणि एकूणच तुमच्या मेंटल हेल्थसाठी बेस्ट असणार आहे आणि कोणत्या नात्यात तुमची मानसिक फरफट होणार आहे, हे सगळं आपण या सिरीजमध्ये बघणार आहोत. तुम्हालाही नात्यांविषयी असेच प्रश्न आणि समस्या असतील तर stay tuned.